कुंभळकट्टी शाळेत पाचवीच्या विद्यार्थ्यांना सदिच्छा. कोगनोळी सीआरसी अंतर्गत कुंभळकट्टी प्राथमिक मराठी मुला मुलींच्या शाळेत पाचवीच्या विद्यार्थ्यांना सदिच्छा समारंभ संपन्न झाला. अध्यक्षस्थानी नरसगोंडा खोत होते. प्रारंभी इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गायले. उपस्थित मान्यवरांचा स्वागत सत्कार केला. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचा भेटवस्तू देऊन सत्कार झाला. निवृत्त मुख्याध्यापिका एस बी चौगुले, वाय बी माळगे, दीपक शिंत्रे यांनी मनोगत व्यक्त करून इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करून शाळेमधील अनेक आठवणींना उजाळा दिला. यावेळी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष शहानवाज मुल्ला, शाळा सुधारणा समितीचे सदस्य प्रकाश जाधव, धनाजी मजगे, बाबासाहेब खोत, वैभव मजगे, संतोष मजगे, रेहना मुल्ला, सुनीता सारापुरे, श्वेता सारापुरे, राणी मजगे, सुजाता खोत, अरुणा मजगे, शांताबाई मजगे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. केतन मजगे यांनी सूत्रसंचालन तर आरव मजगे यांनी आभार मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.